आयुर्वेदाचा जास्तीत जास्त प्रचार व्हावा, जसं की योगाला जगभर आता मान्यता मिळालेली आहे आणि वैज्ञानिक दृष्ट्या सुद्धा हे प्रूव्ह झालेलं आहे की योगामुळे खूप चांगले फायदे होत आहेत. तसंच आयुर्वेदाचा पण जास्तीत जास्त लोकांपर्यंत आयुर्वेद पोहोचला पाहिजे याच्या दृष्टिकोनातून या संस्थेची स्थापना झालेली आहे, ज्यामुळे की प्रत्येक माणूस हा निरोगी असायला हवा असं आमची उद्दिष्ट आहे. आयुर्वेद रसशाळा जी कंपनी आहे, म्हणजे याचं महत्वाचं सांगायचं म्हणजे ज्या काही नामांकित कंपन्या आहेत, ज्या की त्यांची उत्पादनं तयार करताना उच्च क्वालिटीची म्हणजे क्रूड वापरतात, म्हणजे आयुर्वेदिक औषधी वनस्पती जडीबुटी वापरतात, त्यामुळे त्याचे रिझल्ट खूप चांगले येतात. त्यामुळे अशा कंपन्यांचा सहभाग अशा महोत्सवामध्ये होणं खूप महत्वाचं आहे आणि आमच्यासाठी पण महत्वाचं याच्यासाठी आहे की लोकांमध्ये संदेश चांगला जातो की हे चांगल्या कंपन्यांना निमंत्रित करतात.
आयुर्वेद रिटेलर्स असोसिएशनने हा जो काही सेमिनार ऑर्गनाईज केला आहे, याच्यामध्ये रसशाळेने पार्टिसिपेट केलं. सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की लोकांपर्यंत आयुर्वेदाचा प्रसार व्हायला पाहिजे. आज आयुर्वेद रसशाळा गेले 88 वर्ष काम करते. त्या 88 वर्षाचं काय काम आहे हे लोकांपर्यंत पोहोचवलं गेलं पाहिजे. आज आसावरिष्ट ज्या पद्धतीने रसशाळा बनवते, खूप कमी कंपन्या आहेत की ज्या अशा पद्धतीने आसावरिष्ट बनवतात. तर ही सगळी माहिती लोकांपर्यंत जावी आणि त्यांना त्याचा फायदा व्हावा यासाठी रसशाळेने इथे या सेमिनारमध्ये स्टॉल पार्टिसिपेट केलेला आहे.
आयुर्वेद रसशाळा पुणे ही राष्ट्रीय शिक्षण मंडळ संचालित आयुर्वेदिक औषधी निर्माण करणारी कंपनी आहे. ही आज 88व्या वर्षामध्ये प्रवेश केलेला आहे हिने. या कंपनीचे सर्व संचालक हे आयुर्वेद क्षेत्रातले नामांकित वैद्य, डॉक्टर, प्रोफेसर आहेत. त्यामुळे इथं आयुर्वेद औषधांची गुणवत्ता ही सर्वात पहिले बघितली जाते. गुणवत्तेसाठी कुठलीही तडजोड कधी केली जात नाही. अशा या कंपनीचा पण या आयुर्वेद महोत्सवामध्ये मोठा स्टॉल आहे, ज्याला प्रचंड मात्रामध्ये औषधांची रेंज ठेवली गेलेली आहे आणि भरपूर लोक ज्यांनी फक्त आयुर्वेद रसशाळेची औषधं वापरली आहेत वैद्यांच्या मार्फत, ते पण आता इथं येऊन बघत आहेत. स्पेशली च्यवनप्राश हा लाईव्ह लोकांना टेस्टिंगचा त्यांनी उपक्रम ठेवलेला आहे. नुसतं च्यवनप्राश हे नाव सगळ्यांनी ऐकलेलं असतं, पण ऍक्च्युली च्यवनप्राश काय आहे, त्याची गुणवत्ता काय आहे आणि तो चवीला कसा असतो हे न बघता लोक खरेदी करतात. पण इथं आयुर्वेद रसायन स्पेशली त्यांच्या काउंटरवर च्यवनप्राश आणि गुलकंद सुद्धा हा टेस्टिंगसाठी ठेवलेला आहे. आमचं सर्वांचं असं म्हणणं आहे की त्यांनी अवश्य यावे आणि याचा लाभ पण घ्यावा आणि आयुर्वेद काय असतं हे आयुर्वेद रसायन स्टॉलवरनं तुम्हाला समजेल.